960 रुपयावर 2 वर्षांकरता 12% दराने मिळणारे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यांतील फरक आपल्याला या उदाहरणामध्ये विचारलेले आहे. यासाठी आपल्याला अगोदर 960 रुपयाचे 2 वर्षाकरता 12% दराने मिळणारे सरळ व्याज हे काढून घ्यावं लागणार आहे. 960 गुणिले 2 गुणिले 12 भागिले 100 या पद्धतीने मांडणी करून घ्या आणि 960चा 2 सोबत अगोदर गुणाकार करा. 2 0 0 बेसक 1202 हातचे 1 बेनम 18 आणि 1 19 गुणिले 12 भागिले 100 जशाला तसे. आता 12चा गुणाकार 1920 सोबत करा. 12 0 0 12 2 2400 4 हातचेला 2 12 9 8 आणि 2 110 होतात, म्हणून 0 हातचेला 11 12 1 12 आणि 11 23 होतात, भागिले 100 जशाला तसे. आता 100ने 2 23,040ला गुण भागल्यानंतर 2 स्थळानंतर दशमचिन्ह येईल, म्हणून 2323 240 230.40 हे आपले 2 वर्षाचे सरळ व्याज येईल. आता आपल्याला चक्रवाढ व्याज हा काढून घ्यायचा आहे. त्यासाठी 960 गुणिले 112 भागिले 100 गुणिले 112 भागिले 100 अशी मांडणी करून घ्यायची आहे. आता 960 960 112 आणि 112 या तीनही संख्यांचा गुणाकार हा एवढा येतो. त्याला आपण 100 गुणिले 100ने भाग दिल्यानंतर 4 दशमलव स्थळानंतर 4 स्थळानंतर आपल्याला दशमचिन्ह द्यावे लागणार आहे. 1 2 3 4 म्हणजेच 1204.2240 हे आपले या तीनही संख्यांचा गुणाकार येतो. आता आपल्याला 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज काढायचे आहे, म्हणून यातून आपल्याला आलेल्या उत्तरातून आपल्याला 960 रुपये ही मुद्दल वजा करावी लागणार आहे. ही झाली 2 वर्षाची रास. आता रासमधून आपण मुद्दल वजा केल्यानंतर आपल्याला व्याज मिळून जाईल. आता 1204.2240मधून 960 वजा करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला त्यांची वजाबाकी ही 244.2240 रुपये येते. म्हणजेच आपले 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज हे म्हणजेच आपले 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज हे 244.2240 येते.
आता आपल्याला सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यांतील फरक काढून घ्यायचा आहे. चक्रवाढ व्याज हा 244.2240 येते आणि सरळ व्याज हे 230.40 येते. यांची वजाबाकी केल्यानंतर आपल्याला 13.824 हे मिळते. म्हणजेच सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजातील फरक हा 13.824 हे उत्तर आपल्याला मिळून जाते.